Deccan सवेरामध्ये आपले स्वागत आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य व्यक्त केल्याबद्दल यांच्या निषेधार्थ व परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन कुमारी मायावती यांच्या आदेशाने बहुजन समाज पार्टी नांदेड जिल्हातर्फे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष साहेबराव डाकोरे, जिल्हा प्रभारी विकी भाऊ वाघमारे, बसपा नेते ॲडव्होकेट कमलेश चौदंते, ॲडव्होकेट अमोल भुरे, ॲडव्होकेट बाबासाहेब चौदंते, विजय हावळे, राजू चौदंते यासह आदी बसपा कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. नांदेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
बी एस पी के वास्ते खाली करो रास्ते, बी एस पी के वास्ते खाली करो रास्ते, बाबा साहब के सम्मान में बी एस पी मैदान में, बाबा साहब के सम्मान में बी एस पी मैदान में। बहन मायावती आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। बहन जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। बी एस पी आई है, नई रोशनी लाई है। बी एस पी के वास्ते खाली करो रास्ते, तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो, मुर्दाबाद ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो। अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद। बहन जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। बहन जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
यामध्ये संविधानाचे रचयिता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला घटना दिलेली आहे आणि ज्याची कुठलीही अवकात नसता वेळेस बाबासाहेबाच्या संविधानामुळे जो माणूस आज या देशाचा अ, केंद्रीय गृहमंत्री झाला, ज्या माणसाची अवकात म्हणजे एखाद्या शेतामध्ये क- काम करण्याच्या ऐवजी किंवा कुठल्या दुकानामध्ये काम करण्याच्या ऐवजी कुठलीच अशी अवकात नव्हती, त्या माणसाची अवकात या देशामध्ये जर कोणी जर तयार जर केली जर असेल तर ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. हे यांनी विसरता कामा नाही. देशामध्ये वातावरण असं तयार करून ठेवल्या गेलेलं आहे की ह्या देशामध्ये फक्त केवळ आणि केवळ हे संविधान म्हणजे दलितासाठी आहे का? ह्या देशामधल्या दबाकुचल्या लोकांपासून, गरिबापासून जे श्रीमंतापर्यंत हे संविधान कामाचं आहे. हे संविधानच म्हणजे या देशातला जो फकीर असेल त्याच्या सुद्धासाठी तो संविधान कामाचा आहे. या देशातला राजा जो जो कोणी असेल स्वतःला म्हणणारा त्याच्यासाठी सुद्धा देखील हे संविधान कामाचं आहे. एवढं संविधान कामाचं असता वेळेस जाणून बुजून डोक्यामध्ये जातीयता ठेवून या देशातल्या लोकांच्या प्रतिक्रिया काय येतील हे मनामध्ये ठेवून या अमित शहाने जे ह्या संसदेमध्ये अपमानास्पद जे बोललेलं आहे, हे म्हणतात की भगवान अ, इतने बार अगर भगवान का नाम अ, लिया होता तो आप स्वर्ग में चले जाते. माझं हे म्हणणं आहे की खरंच अमित शहाला जर स्वर्गात जर जायचं जर असेल तर त्यांनी ह्या मनु मनुस्मृतीचं खरोखर पूजन करावं आणि हे के- के- केंद्रीय मंत्री जे पद आहे, जे अं, गृहमंत्र्याचं पद, हे या हे याचं त्यागपत्र देऊन टाकावा. एवढं त्यांना जर अं, प्रेम असेल भगवानाविषयी, आम्हाला त्यांच्या भगवानाविषयी काय काही देणं घेणं नाही, पण ज्या देशामध्ये बाबासाहेबांना संविधान देऊन ज्या माणसाची कुठलीच अवकात नव्हती, ह्या माणसाला सर्वस्व जर त्यांनी दिलं जर असेल तर आमच्याकरता हे कुठले म्हणजे एक प्रकारचे आमचे भगवानच आहेत. आम्ही तर कुठल्या देवदेवताला मानणार नाही, पण आमच्यासाठी देवही जर कोणी जर असेल तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हेच आहेत. आम्ही ह्या याकरता आम्ही त्या अमित शहाचा निषेध करण्याकरता ह्या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. कारण ब- बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा परम आदरणीय बहन कुमारी मायावतीजी यांचा निर्देश आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये अ, बहुजन समाज पार्टीच्या वतीने अ, निदर्शने झाले पाहिजे आणि अमित शहाला हे राजीनामा अमित शहाने दिले पा दिला पाहिजे. त्यांनी जे अ, शब्द बोललेले आहेत ते शब्द पाठीमागे घेण्यात यावं आणि त्यांच्या पार्टीने त्याच्यावर उचित कारवाई क- करण्यात यावं, ही बहुजन समाज पार्टीची अ, मांग आहे.
परभणीमध्ये भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीची
परभणीमध्ये जे कांड झाला तो कांड म्हणजे तो काय सोमनाथ सूर्यवंशीची अ, म्हणजे मृत्यू झालेला नाही, तर त्या ठिकाणी जे दोन तीन जे पी आय आहेत त्याच्यामध्ये जे घोरवाड नावाचा जो पी आय आहे तो जातीवादी पी आय आहे. कारण की त्याच्याच नेतृत्वाखाली ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये ग्रामीण पोलीस स्टेशनच्या आधीमध्ये गोंडार ह्या ठिकाणी जी घटना झाली होती अक्षय भालेराव प्रकरणामध्ये, तो ते- त्या ठिकाणी खरोखर तो मुख्य आरोपी असल्यासारखा आहे. कारण की सगळ्या गोष्टी तो एक जातीनं मराठा आहे आणि त्यांनी तो जा- म्हणजे आपण जे जात मोठी असल्यामुळे त्याच्या जातीच्या काही लोक.
अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. देश के गद्दारों को, बाबा साहब का अपमान करने वालों को, बाबा साहब का अपमान करने वालों को नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी. बाबा के सम्मान में.